नागरिक ज्यांना या भरोसा सेलचा ज्या दाम्पत्यांना, ज्या कुटुंबांना फायदा झाला ते आलेले इथं सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जास्त वेळ घेणार नाही कारण मला दिसतंय आपण सगळेजण उन्हामध्ये बसलाय आणि म्हणजे उन्हाचा तसा तडाखा पण जोरात आहे. त्यामुळं पहिलं तर मी SP साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी जी काही माहिती आता आपल्याला दिली की आज आपल्या इथं मुलं मुली शिकायला येतात, त्याच्यातनं थोडंफार प्रेम प्रकरणातनं मुला मुलीचं पळून जाणं हे या ठिकाणी घडतं. थोडंफार वडीलधारी असतात, त्यांची काही घरामध्ये मुलांबरोबर घरातल्यांबरोबर काही वादविवाद, तंटा किंवा कलह निर्माण झाले तर त्यांना त्यांचं जे काही कायदा आहे, जे काही त्यांचे अधिकार आहेत त्याच्याखाली त्यांना इथं येऊन आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना मदत ही पोलीस विभागाची या ठिकाणी होती. नवरा बायकोमधलं पण जे काही थोडंफार लग्नामध्ये आपण म्हणतो ना की भांड्याला भांडं लागलं की म्हणजे संसार असला की भांड्याला भांडं लागतंच, तर तसं झालं तरी ते टोकाला जाऊ नये किंवा त्याच्यातनं दोन कुटुंबांमध्ये कुठं कटुता येऊ नये, नवरा बायकोंमधली कटुता वाढू नये आणि मग डिवोर्स वगैरे ह्याच्यापर्यंत ह्या गोष्टी जाऊ नयेत म्हणून या भरोसा सेलच्या माध्यमातनं प्रबोधन म्हणण्यापेक्षा काउन्सिलिंग ज्याला आपण म्हणू, आता मला त्याचा मराठी शब्द समुपदेशन हे याचा इथं उपयोग केला जातो. आणि त्याच्यातनं कसं आहे करायचं, आज मला SP साहेबांनी दाखवले की इथले आपले लातूरमधल्या काही नामांकित डॉक्टरांचे पण इथं छोटे छोटे इंटरव्ह्यूच्या क्लिप्स करून ठेवल्यात. म्हणजे आलेल्या जो कोणी तक्रारदार आहे, आलेला जो कोणी ज्याला म्हणजे खऱ्या अर्थानं तो कंटाळलेला असतो, वैतागलेला असतो सगळ्याला, तर त्याला हे समुपदेशन आल्या आल्या त्या केबिनमध्ये बसल्यावर त्यांना ते डॉक्टरांचे जे आहे ते बघता यावं, ऐकता यावं. आणि मग पुढं पोलीस यंत्रणेचे जे कॉन्स्टेबल आहेत ज्यांना या काउन्सिलिंगचं, समुपदेशाचं ट्रेनिंग दिलेलं आहे, नुसतं ड्युटीवर आहेत म्हणून ही लोकं नाही आहेत, आपण लक्षात घ्या. इथं जी भरोसा केंद्रामध्ये असणारे सर्व जे स्टाफ आहे सगळा, यांनी या कारणासाठी, या कामासाठी वेगळं ट्रेनिंग या सगळ्या स्टाफला पोलीस खात्यानं, पोलीस यंत्रणेनं आणि SP साहेबांनी यांनी दिलंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्या पद्धतीनं आपल्याला ते समुपदेशन जे आहे ते त्यांच्याकडनं दिलं जातं, शास्त्रोक्त पद्धतीनं दिलं जातं, ते आपण लक्षात ठेवावं. आताच हे जे दोन्ही दाम्पत्यांचा प्राथमिक स्वरूपात सत्कार घेतला, जसं कलेक्टर मॅडम म्हणलं की म्हणल्या, सर हे फार मोठं पुण्याचं काम आहे, म्हणजे घर मोडण्यापासून आज पोलिसांनी वाचवलंय. त्यामुळे सर, तसं पोलीस आपल्याला माहीत आहे, पोलीस म्हटलं की कोण काय फार चांगलं म्हणत नाही कधी, पण शेवटी जे चांगलं आहे ते चांगलं म्हटलं पण पाहिजे. त्यामुळं नक्कीच आज आपल्याला पण आशीर्वाद हा या कुटुंबाचा, त्यांच्या मुलाबाळांचा, त्यांच्या आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा आज आपल्याला मिळाला आहे की आज आपण हे घर, हे कुटुंब, ही फॅमिली आज आपण आपल्या.